काकू परत आले बघा हार फुलं घेऊन तुम्हाला भेटायला.
85 का 45, 85 का 45?
आता स्वामीने हार केला, तुम्ही बघितलाय व्हिडिओ. एका त्यांच्या मूर्तीचं पूजन चाललं होतं, फुलाचा हार तयार झाला.
काय?
चंदन टिक्का.
55.
55 आहे का?
गळ्यात घालू ना असा का?
विचारा स्वामींना कसं घालू.
स्वामी समर्थ महाराज की जय. कसं घालायचं?
घालून घेतात, घाला बघा, बिना फेटा काढता घातला.
हा हा हं?
हात खायला पाहिजे.
पडल वगैरे.
उलटा करायचं.
असं उलट.
थांबा थांबा, काका घालतात, काका घालतात.
हाताची वजन घ्यायचं.
काका दाखव की काकाच्या हातून.
फेटा मोठा.
वा मग काका दाखवायला पाहिजे, काकाच्या हातून स्वामी हार घालून घेणार.
आणि हात डोक्यात.
घरी करून आणला आम्ही हार.
घरी केलंय? हा घातला घातला. दादा तुम्ही आता नका हार आणू, घातला स्वामीने हार. आता तुम्ही नंतर येईल तेव्हा घेऊन या, तुमची सेवा नंतर.
अरे बाई, आम्ही पहिल्यांदा आले हो.
हा
पहिल्यांदा आले ना आम्ही.
नाही नाही असं काही नाही, पुन्हा घेऊन या. आता सध्या तिने हाताने केलं एवढं ह्या काकूने आणि काकाने, म्हणून त्यांचाच ते घालणार. पहिला मान तुमचा. तुम्ही याच्या आधी स्वामी तयार झाले, दुसरे कपडे घालून बसले होते तुम्ही येणार म्हणून.
हो का?
हा
हा, पिवळे पिवळे. तुझे डिश कुठे आहे स्वामी?
अगरबत्ती
तर काकू बघा पहिल्यांदा आल्या होत्या शॉपवर, पुन्हा आता स्वामींना बघा स्वतः हार करून घेऊन आल्यात.
130चे, तुपाचा डबा 130 80चा आहे. ते धूप दोन आहेत, ते 75 75 वाले.
स्वामी आता लाडू खा, बेसनचा लाडू आणलाय काकूने. कुंचन सेवा केली का?
नाही, आता कुंचनच घ्यायला आले.
कुंचन घ्यायला आलाय तुम्ही? मागच्या वेळेस काही नेलतं?
हो, सगळं नेलं, कुंचन नाही
नव्हतं ना शिल्लक, बाकीचं नेलं होतं.
कुंचन नव्हतं, हां स्टॉक आउट होतं बघा.
नेलं सर. हा, नव्हतं.
काकू आलत्या पण मागच्या माहीत कुंचन स्टॉक आउट असल्यामुळं कुंचन घ्यायला काकू आले.
हा.
ते बघा स्वामींना लाडू घेऊन आले आहेत बेसनचे. हे काका आणि इकडे एक ताई आलेत बघा, मोशीकर. हे ताईन दादा. नंतर एक स्वामींना तुम्ही हारा ना. नमस्कार. तर बघा असं स्वामी सेवेकरी वर्ग येतात, त्यामुळे खूप छान वाटतं. आणि आताच तुम्ही बघितलं एक व्हिडिओ की ताईंची मूर्ती ते तिथं स्वामींचा डायरेक्ट आम्ही मंत्रपुष्पांजली करताना हार तयार झाला असा त्यांच्या गळ्यापर्यंत.
हो का?
हां आणि आज ठरवलं होतं नवीन वर्षावरती की स्वामींची मंत्रपुष्पांजली शॉपमधनं घ्यायची, आता
हो.
ते स्कॅनर
घरून शक्य होत नाही.
हा.
तर आज स्वामींनी त्या ताईंच्या म्हणजे त्यांची पण त्यांनी मोठी मूर्ती घेतली, त्या रूपात सकाळी करून ठेवली, मंत्र झाली नाही पण ते
द्या नका, स्कॅनर स्कॅनर दे.
हम्म.
आल्यानंतर करूनच घेतली स्वामींनी. असे खूप स्वामींचे अनुभव येतात.
हा. हो.
तुमचा नंबर सांगा मला, लोकेशन पाठवतो.
तर काकू आणि दुसऱ्या ताई कुंचन सेवा घ्यायला शॉपला आलेले आहेत, तर त्यांना सुद्धा विधिवत आपण कुंचन सेवा करून देणार आहे.
नंबर सांगा तुमचा, लोकेशन कुठल्या नंबरवर पाठवतो?
धनवर्षाचा फोटो पण घ्यायचा आहे त्यांना, धनवर्षाचा फोटो पण आण कृष्णाचा.
आणि 7 ट्री नाही का ते सेवन.
चक्र. चक्र ट्री पाहिजे.
हां.
ओके. तर ताईंचे बघा कुंचन, त्याचबरोबर बघा दोन्ही ताईंच्या कुंचन, कारण कुंचन मागच्या महिन्यात स्टॉकआउट असल्यामुळे सगळे आत्ता कुंचन सेवा आपल्या घ्यायला शॉपवरती येत आहेत.
390 वाला. दोन तुम्हाला थांबा, तुम्हाला दाखवतो आम्ही.
तर बुकिंग करून गेलेत बरं का एक महिन्यापासून आणि आल्यावरती घ्यायला आलेले आहेत. तर हे बघू शकता कुंचन आहे आपल्याकडला पितळेचा, खूप सुंदर आणि छान कुंचन आहे. तर दोन्ही ताईंना आणि काकूंना सुद्धा विधिवत पूजा करून देणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर हा ताईंचा कुंचन आहे. घाई बघा, घाई बघा काकूची, हो का, हो का पूजा करायला. हां काकू लवकर का एवढं स्टॉक आउट होतं सामान, पण 200-200 ऑर्डर असतात ऑनलाईन. स्टॉक आउट असेल त्याचे पैसे परत तर होतात, तर आल्यावर आम्ही पाठवतो, पण विश्वास पाहिजे की नाही काकू?
हो.
विश्वास महत्वाचा आहे की नाही?
बरोबर.
मग तर बघा काकूनी सेवनचक्र ट्री घेतलंय, लक्ष्मीचा फोटो घेतलाय, कुंचन घेतलाय काकूंची ऑर्डर. हे बघा चांदीची सगळी रत्न, कमळाचं मीडियम साईजचं फुल घेतलंय काकूनी, तुम्हाला व्हिडिओ करताना बघायला मिळेल.
त्या लेडीचा 1213 वाला, त्यांचा 4575 दिले मला.
तर ह्या ताईंनी जो कुंचन घेतलाय त्या कुंचनमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता पंचरत्न, पवळा, मोती, चांदीच्या वस्तू ताईंनी सुद्धा घेतलेल्या आहेत.
तो दिवा.
वरून चाकणवरून आलेल्या आहेत कुंचन सेवा घ्यायला आपल्या शॉपला. कसं समजलं ताई?
मी मोबाईल वरती बघितलं, व्हिडिओ वरती.
यूट्यूबवरती ताई आपलं चॅनेल बघतात आणि भरपूरशा ताईंची शॉपला व्हिजिट चालू आहे आणि सेवा आवडली.
हा. हा, मला आवड.
कसं असतं माहितीये का, अध्यात्म. किरण दादा या इकडं, दादा पण आलेत बरं का. कसं असतं, श्रद्धा आणि अंधश्रद्धा ह्या दोन्ही गोष्टी आहेत. पुढे दादा पुढे. तर ही जी सेवा आहे ही माता लक्ष्मीची सेवा आहे बरं का, तांदळाची आणि चांदीच्या रत्नांची. तर ह्या सेवेने कर्जमुक्ती, अखंड लक्ष्मी प्राप्ती. आता कसं आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, त्यासाठी ही सेवा बऱ्याचशाच ताई करतात. या सेवेचे खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. तुम्ही अनुभव कमेंटमध्ये बघू शकता. काही काही ताईंनी स्वतः येऊन अनुभव सुद्धा शॉपला सांगितलेला आहे. तर नाव काय ताई?
शैला गणेश देवखरे.
शैला गणेश देवकारे असं ताईंचं दादाचं नाव आहे. तर आपण त्यांना कुंचन विधिवत पूजा करून देणार आहे. तर ताईंचा कुंचन आहे, कुंचन आहे आपल्याकडला. तर ताई मंत्र म्हणायचा अगोदर, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते.
शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते.
तर हा असा कुंचन आहे. त्याच्यानंतर माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
श्री महालक्ष्मी देवे नमः.
ही बघा आपल्याकडे ही डिश घेतलेली आहे, श्रीयंत्र डिश याला म्हणतात. तर ह्याला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू, तुम्ही अगदी श्रीयंत्र डिश किंवा अगदी तुम्ही रांगोळीचं सहस्त्र कमळदल सुद्धा काढू शकता. तर ताईंनी ही आपल्याकडली श्रीयंत्र डिश घेतलेली आहे, ह्याच्यावर पण हळदी कुंकू लावायचे आहेत. थोडीशी फुलं वगैरे गुलाबाची वगैरे तुम्ही असे टाकू शकता, पाकळ्या. आणि त्याच्यानंतर बघा ह्याच्यावरती कुंचन तुम्हाला ठेवायचं आहे. बघा असं कुंचन तुम्हाला ठेवायचं आहे.
कुंचन ठेवल्यानंतर पुन्हा एकदा कुंचनला सुद्धा हळदी कुंकू लावून अलंकारित करायचं आहे आतमध्ये. तर हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही हळद टाकायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत ह्या कुंचनमध्ये अक्षता टाकायची आहेत तुम्हाला. तर अक्षता तुम्हाला टाकत टाकत माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
महालक्ष्मी देवी.
ह्या मंत्राचं पठण करत करत त्याच्यात रत्न टाकायचे आहेत. तर ताईने बघा हे चांदीचं आपल्याला हळकुंड घेतलेलं आहे. म्हणजे आता हे तांदळाने पूर्ण तुम्ही ताई तुमच्या घरी भरायचा. मी थोडेसे तांदूळ आणि फूल टाकते, पण तुमच्या घरी तुम्ही पूर्ण तांदळाने भरायचे.
हां हां. हं.
त्याच्यानंतर बघा ह्याच्यामध्ये हळकुंड नाही, तांदूळ टाकताना थोडे तांदूळ थोडे रत्न थोडे तांदूळ आणि शेवटी सगळ्यात कमळाचं फूल ठेवायचं आणि चांदीचा शिक्का तुम्ही जो घेतलाय तो, तर हां दिलाय ना ह्याच्यामध्ये चांदीचा शिक्का.
पूर्ण भरून झाल्यावर हे सगळं ठेवायचं. वरती. दिला ना त्याच्यामध्ये? नाही अजून.
हळकुंड आहे चांदीचं ताईने घेतलेलं.
हां.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा गोमती चक्र कवड्या, ओम श्री महालक्ष्मी तांदूळमध्ये म्हणजे मंत्र म्हणायचा आणि कवड्या टाकायच्या. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत बघा सगळे रत्न. आता चांदी का टाकावी? आता लोक म्हणतात की देवाला चांदीच लागते का, असं का तसं. कारण कसं आहे, माता लक्ष्मीला चांदी प्रिय आहे आणि चांदीमुळे आपल्या घरातली हवासुद्धा शुद्ध होते, ऑक्साईड होते आणि आपल्या घरामध्ये नॅचरल हवा येते ताई. आणि ही चांदीची रत्न आपल्या कॅश बॉक्समध्ये कपाटामध्ये ठेवायचे का पोटलीत बांधून, तर पोटली पण आहे.
हां.
तर ही रत्न सगळी सेवा झाल्यावरती चांदीची पोटलीत बांधायची आणि कॅश बॉक्समध्ये कपाटामध्ये ठेवायचे.
ह्याच्यामध्ये नाही ठेवायचं?
नाही, कुंचन वेगळा. म्हणजे मंगळवारी शुक्रवारी सेवा मांडली की दुसऱ्या दिवशी ही सेवा काढायची आणि अगरबत्ती धूप लावायचा.
हां. हां.
त्याच्यानंतर ही सेवा काढल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळे रत्न त्याच्यात आणि जो सेवेतला भात तांदूळ असेल त्याचा दही भात दूध भात सगळ्यांना नैवेद्य घरात द्यायचा.
हां.
फक्त अक्षदा वगैरे चांदीची रत्न क्वांटिटी जेवढी तेवढी मोजून घ्या, कारण कसं चांदीची रत्न तुमच्या भातात नको जायला.
हं.
त्याचबरोबर असं जास्वंदाचं फुल टाकायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर श्रीफळ, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर अक्षदा चांदीच्या तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. अक्षदा सुद्धा तुम्हाला 11 घ्यायच्या आहेत चांदीच्या कुंचन सेवेसाठी, कारण तुम्ही जी सेवा करता त्या सेवेचे खूप चांगले रिझल्ट आहे. हे बघा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
खाली पडले.
त्याचबरोबर बघा राहू दे, उधळायचं फुल, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर मोती तुम्ही 1 घ्या, 7 घ्या किंवा 11 घ्या. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा एक लवंग, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर एक पोवळा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा तुम्ही जे रत्न घेतलेले आहेत हे रत्न काढायचे आणि मंत्र म्हणत मध्ये त्याच्यात टाकायचं.
हां. हां.
हे रत्न आता मी इथं ठेवते.
हं.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि चांदीचं सगळ्यात बघा मीडियम साईजचं ताईने फूल घेतलंय, जे रेग्युलर आहे त्याच्यावर थोडासा मोठा चांदीचा कमळ ताईने घेतलाय. हे कमळ सगळी सेवा झाल्यावर वर ठेवायचं आणि गुलाबाचं फूल, तर हा ताईने कमळ घेतलेला आहे आपल्याकडं, तर मी इथं ठेवते तुमच्या डिशमध्ये. त्याचबरोबर चांदीचा शिक्का घ्यायचा आहे तुम्हाला कुंचन सेवेसाठी. हे बघा चांदीचा शिक्का लक्ष्मी असणारा आणि ह्याच्यावरती गजांत लक्ष्मी असणारा ताईंनी हा चांदीचा शिक्का घेतलेला आहे आपल्याकडं. तर हा सगळ्यात ताई शेवटी ठेवायचा कुंचन सेवेसाठी.
बांगड्या काय करायच्या?
बांगड्या ह्याच्या भोवतणी अलंकृत करायच्या ताटाच्या. आता बांगड्यासुद्धा बघा 2-3 दिवसामध्ये येत आहेत आपल्याकडं. ज्या ताईंना हव्या त्यांनी मेसेज करा. तर ह्या बांगड्या ज्या आहेत त्या त्यात नाही टाकायच्या, कारण कसं आहे ह्या बांगड्या फुटल्या तर आपल्या म्हणजे भातामध्ये नको, आता आपण नैवेद्य बनवणार ना, तर त्या बांगड्या फुटल्या तर त्याच्यामध्ये नको यायला, त्यामुळे बांगड्या नाही टाकायच्या, बांगड्या साईडला ठेवायच्या.
हा.
नसतील तरी चालतं, असले तरी छान आहे.
शुक्रवारी पूजा केली की
हां, शुक्रवारी करायची पूजा आणि ही पूजा आहे ती शनिवारी सकाळी काढायची.
शनिवारी करा.
त्याला आपल्याला धूप लावायचा, म्हणजे दिवा, आता तुपाचा दिवा आहे ना तो लावायचा.
सकाळी किंवा संध्याकाळी कधी केली तरी चालते.
चालते, पण टाईम असतो एक. सकाळी तुम्ही 11पर्यंत कधी करा, त्याच्यानंतर संध्याकाळी 5 नंतर 7-8पर्यंत करू शकता, म्हणजे वेळ असेल तसं, पण एक टाईम ठेवा तुम्ही. तर कसं असतं, लक्ष्मीनाचा टाईम असतो का नाही, तुमच्या सेवेचं देवसुद्धा वाट बघतो, मग तुम्ही त्याच टायमाला सेवा करू शकता.
हो.
इकडे तिकडे झालं अर्धा तास 1 तास तरी चालतं. आणि ही सेवेचे जे तांदूळ आहे ते काढायचे आणि तुम्हाला काय करायचं, त्याचा भात बनवायचा आहे. सगळ्यांना नैवेद्य द्यायचा घरामध्ये, दही भात बनवा.
म्हणजे शनिवार केला तर चालतो का भात?
तिला फोन कर परत, तिला बोललो की
हां चालतो ना, त्याला काय होतं. नसेल तुम्हाला शनिवारी होत नाही, जर तुम्हाला जर भातच करायचे तर तुम्ही
मंगळवारी करायचा.
तुमचं पाहिजे.
रविवारी करा, सोमवारी करा, तुमची इच्छा, पण ते तांदूळ कोणाला द्यायचे नाही, आपणच त्याचा नैवेद्य ग्रहण करायचा. आणि ही सगळी रत्न जी आहेत ती चांदीची ताई ह्या पोटलीमध्ये ठेवायची. आपल्याकडे लाल कलरची पोटली मिळते, पिवळ्या कलरची, तर ह्या पोटलीमध्ये सगळं साहित्य तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्याला अत्तर गुलाबाचं लावायचं.
त्यातलं कोणतं टाकायचं
तर ही पोटलीसुद्धा ताईंनी घेतलेली आहे.
बघ जरा फोटो नाही त्यातला
तर ताईंची ऑर्डर काय काय बघूया. आता हे काकूंचं आहे, काकूंचा वेगळा व्हिडिओ होईल, कारण काकूंचा पण व्हिडिओ केला पाहिजे का हो काकू.
फोटो का बघ.
तर हे ताईंनी पूजेचं साहित्य घेतले, तुम्हाला मी थोडक्यात दाखवते. तर गुलाबाचा धूप कोन घेतलेला आहे,
खाली घसरून पडायला फोटो.
नाही.
नाही पडायचा.
पुढं पुढं हे पुढं ट्रीट.
फोटोची पूजा करू ना, ठेवा ना इथं फोटो.
हा.
तर ताईंनी बघा हा गुलाबाचा, हा ठेवा काकू स्वामींची, तर आपण पूजा करू बसतोय का, हा ठेवा ना, ठेवा.
ठेवू का इथे?
तर तरी धनाचा वर्षाव करणारा बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी माता लक्ष्मीचा फोटो घेतलेला आहे. थांबा,
25 रुपये
नाही ते.
तुमचे लाडू खायचेत का त्यांना?
हो.
हे बघा सुंदर असे गजांत लक्ष्मी. तर आता त्यांच्यासमोर आपण सेवा ठेवूनच हे करू. तर आता माता लक्ष्मीचा बघा धनाचा वर्षाव करणारा ताई फोटो जो आहे ना, तुम्ही एखाद्या चौरंगावरती किंवा पाटावरती ही सेवा मांडा आणि त्यांना सुद्धा हळदी कुंकू वगैरे लावून अलंकृत करायचे माता लक्ष्मीला. तर ताई आमच्या गावच्याच आहेत बरं का, सांगलीचे आहेत. आत्ता त्यांच्या भाषेवरून ओळखलं, मिरजचे दादांताई. हां हे बघा असं हळदी कुंकू लावायचं आणि तुम्ही माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्ही असं कुंचन ठेवू शकता. तर अशी सुंदर अशी ताईंची सेवा झाली. तर ताईंचं ऑर्डरचं काय काय आहे बघूया आपण. तर ताईने बघा एक गुलाबाचा धूपकोन घेतलेला आहे.
त्याचबरोबर बघा, ताईंनी भीमसेन अगरबत्ती घेतलेली आहे आपल्याकडे. त्याचबरोबर तुळशी लव्हेंडर अगरबत्ती ताईंनी घेतली, बघू शकता तुळशी लव्हेंडर अगरबत्ती. त्याचबरोबर शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा डब्बा घेतलेला आहे, कोल्हापूर महालक्ष्मी, 50 वातींचा 1 तास चालणारा. त्याचबरोबर ताईंनी आपल्याकडे एक मंत्राचा धूपकप घेतला आहे.
लावली का? माझ्या
त्याचबरोबर सगळ्यांची आवडती गुलाबाची अगरबत्ती पण ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा, श्वेतगंध ओला ताईंनी घेतलेला आहे. त्याचबरोबर चंदन अगरबत्तीसुद्धा ताईंनी घेतलेली आहे आपल्याकडे, गोल्ड चंदन आणि चंदन टीका, आपल्याकडला स्पेशल चंदन टीका ताईंनी घेतलेला आहे. अशी ही ताईंची ऑर्डर आहे. आणि सेवा केल्यानंतर ताई तुमचा अनुभवसुद्धा कमेंटच्या माध्यमातून किंवा शॉपला येऊन सांगायचा अनुभव.
हा, बरं चालेल.
तर ताईंची अशी सेवा आहे आणि ताईंच्या घरीसुद्धा माता लक्ष्मीच्या कृपेने त्यांचे सगळे चांगले स्वप्न, चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर काकूंची पण आता पूजा करायची आहे. इकडे एक ताई आलेली आहे. ताई, कुंचन घ्यायचंय?
नाही घेतलेलं.
घेतलंय का? तर ताई पण आल्यात. कुठून आल्या?
आकुर्डीवरून.
आकुर्डीवरून ताई आलेल्या आहेत. तर आज गुरुवार आहे आणि काय माहिती स्वामींचं सगळ्यांना दर्शन होते गुरुवारी. आज गुरुवार असल्यामुळं काकू याच्या आधी स्वामी 1 तास तयार झालेत, कपडे काढले. काय माहिती तुम्ही येणार स्वामींना माहीत असणार आणि काकू स्वतः हार बनवून घेऊन आलेत बघा स्वामींना.
हो.
तर आपलं हे जे स्वामी मूर्ती आर्ट आहे हे एक मंदिर आहे आणि तुम्ही आमच्या मंदिरामध्ये येता म्हणजे तुम्ही सुद्धा आमच्यासाठी देव आहात. कारण आपण स्वामींच्या सेवेतून एकमेकाशी जोडलो गेलोय आणि आपलं एक अतूट नातं तयार झालंय. कारण बघा, स्वामींची सकाळी मंत्रपुष्पांजली करायसाठी ठेवली नवीन वर्षाच्या संकल्पावरती आणि ताई अचानक आल्याने मूर्ती घेतली, तर त्यांच्या मूर्तीवरती मंत्रपुष्पांजली झाली आणि मंत्रपुष्पांजलीचा हार तयार झाला डायरेक्ट स्वामींच्या गळ्यात. सगळ्यांनी आम्ही केली, त्या ताईंनी दादांनी. म्हणजे कसं असतं, एक आपली चांगली इच्छा, सकारात्मक भावना असेल तर स्वामी ती सेवा आपल्याकडून करूनच घेतात. तर असंही ताईंची सेवा आहे. तर ताईंनी ज्या इच्छेसाठी सेवा घेतली ती त्यांची इच्छा पूर्ण व्हावी ही स्वामींचरणी आणि माता लक्ष्मीच्या चरणी मी प्रार्थना करते. तर त्यांनी ज्या कार्यासाठी ही सेवा घेतली ती त्यांचं कार्य पूर्णत्वास जाऊ हीच मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते.
पडेल रे.
आणि तुम्हाला स्वतः अनुभव तुम्ही नक्की शेअर करा. ही सेवा केल्यानंतर अनुभव हा नक्की येतो. बऱ्याच ताईंना आलाय.
हा,
कसं असतं, एक सेवा आहे, आपण एक सेवा करतोय लक्ष्मीचे कार्य पूर्णत्वास जातं.
मनापासून केलेलं कोणतंही हे होत नाही. आता आम्ही किती उशीर इथं शोधायला लागले, कारण आमच्या मनात होतं की आम्हाला आज यायचंय, आम्हाला घ्यायचंय, पण सेवा आम्हाला करायची आहे.
झालंच करायचं
ते स्वामींनी करून घेतले. मी मनात म्हणत होते, स्वामी जर का तुमची इच्छा असेल तर ते होणार.
होणार,
हा, आणि ते तुम्ही मला म्हणजे ते तिथपर्यंत नेणार पण. आम्हाला तर हे माहिती नाहीये की म्हणजे तिथपर्यंत पोहोचायचं, खरं ते तुम्हीच नेणार आहे म्हटलं.
तुमचा ॲड्रेस लिहून काढा आता. व्यापार चालू आहे जरा मला.
बरोबर.
घरातून स्वामींचं नाव घेतलं, अक्षरशः म्हणजे अंगावर शहारे यायला लागले सांगताना, की म्हणजे असं मनात लई इच्छा होती तुम्हाला पण भेटायचं. म्हणजे मी बघते ना व्हिडिओ, म्हणजे असं मनात असं वाटायचं की आपलं कोणतरी जवळच आहे, हे आहे असं वाटायचं की भेटावं.
खाली घेऊन जा. हे ओव्हरड्यूची होती मला काढल्यात सगळ्या ओव्हरड्यूची.
आणि म्हणजे तिथून आपण हे पण सेवा पण आपल्याला म्हणजे मला असं देवपूजेची म्हणजे असं देवाची म्हणजे भरपूर आवड आहे आणि ती मनापासून मी करत असते.
तुला देतो इनवाइस. आता पॅक करायची का इनवाइस? त्याचा इनवाइस हे ओव्हरड्यूची होती पहिली.
ओके.
असं आहे.
हे ठेव,
तर बघा, असं असतं, इच्छा असेल
मला ही सेवा करायची होती आणि मला स्वामींचं पण हे होतं, खरं ते आता मूर्ती मला एवढी पाहिजे होती.
इनवाइस काकूला मला ओंकार सांगितलं का नाही पॅक कराय, त्याचा ॲड्रेस लिहून.
हा, म्हणजे माझ्या मंदिरात
छोटी पाहिजे
आणि तू वही दाखव यांच्यावर.
बस हे होत नाही ना, त्याच्यामुळं मग मी परत आणि येईन घेऊन असं आहे.
बसायची. चालेल ताई, पुन्हा या आणि श्री स्वामी समर्थ करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अहो नका हो ताई.
हो.
हो, नको नको नको.
नाही नाही, आम्ही
नाही नाही, नको.
थांबा.
अहो, भेटू भेटू, पुन्हा या काय.
आपण सगळे स्वामींसाठी समान सारखे, कोणी मोठे नाही बारीक नाही.
अमेरिकेला जाणार, मला वनोजला सांगितलंय वन डे करायला. जातो ते. ही कुरिअर साईडला ठेव, मनोजचं पोरगा आलं की मला बोल.
श्री स्वामी समर्थ.